यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत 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 करतो. विद्यार्थी मित्रांनो, आगामी पोलीस भरतीच्या हालचाली जोरात सुरू झाल्या असं एक परिपत्रक आता सगळीकडे फिरते, एक अपडेट आलेले आहे नव्हते. मित्रांनो, उद्या होणार आहे आगामी पोलीस भरतीची पूर्वतयारीची बैठक होणार मित्रांनो. याच्यापूर्वी मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं कायम का बाळांनो, कशा पद्धत काय असतं की एक अपडेट असतात, काही भरपूर अपडेट असतात, काही ऑफिशियली अपडेट असतात. मात्र प्रॉब्लेम होतो काय का मित्रांनो, काही अपडेट ह्या बाहेर येत नाही. आलं लक्षामध्ये? काही अपडेट ह्या ऑफिशियली अपडेट असतात, त्यांच्या ऑफिशियल कामकाजासाठी ते अपडेट असतात. आलं लक्षामध्ये? मात्र आज जी महत्वाची बैठक उद्या होणार आहे, आज जी परिपत्रक आले त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की एक बैठक महत्वाची उद्या होते. उद्या होणार आगामी पोलीस भरतीची पूर्वतयारीची बैठक. याच्यामध्ये महत्वाच्या महत्वाच्या जिल्ह्यांचे शहरांचे आयुक्त, CP, SP असणार आहेत आणि त्याच्यामध्ये कॉन्फरन्सिंगद्वारे ती बैठक पार पाडणार आहे. आणि त्या बैठकीचा जो विषय असणार आहे, हा विषय काय असणार मित्रांनो, की आगामी 2024-25च्या पोलीस भरतीची पूर्वतयारी, कशा पद्धतीने पोलीस भरती करता येईल, कोणत्या महिन्यात जाहिरात येणं अपेक्षित आहे, ग्राउंड कधी घेणं अपेक्षित आहे, जागा किती आहेत, कोणाचं किती शिल्लक म्हणजे जागा शिल्लक किती आहेत, काय वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी, सगळे अपडेट आपल्याला त्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी काय होणार आहे समजणार आहे आणि त्या परिपत्रकाच्या माध्यमातून आपल्याला समजलेले आहे. तत्पूर्वी मित्रांनो सर्वांना एक नक्की सांगेल, ते परिपत्रक मी तुम्हाला दाखवणार लगेच काय परिपत्रक आहे. मात्र त्याच्यापूर्वी मित्रांनो हे जे आलेलं आहे कुलकर्णी साहेबांच्या नावाने हे परिपत्रक आले मित्रांनो, आणि याच्यामध्ये मित्रांनो खूप सहकार्य म्हणजे ह्या व्यक्तींचं, मुकुल आणि मुकुलची टीम ज्यावेळेस पाठपुरावा करण्यासाठी गेली होती, स्वतः मी पण त्यावेळेस होतो. आता मी या फोटोत आलेलो नाही तो भाग वेगळा, मात्र मी पण होतो त्यावेळेस. आम्ही सुद्धा सचिवांना निवेदन दिलं होतं. मुकुलने खूप प्रयत्न केले. आत्ताही त्या दिवशी मुकुल मुंबईला गेला होता आढावा घेण्यासाठी आणि आत्ता परत आम्ही ह्या मंचच्या एंडिंगला जाण्याची शक्यता आहे मंत्रालयामध्ये. ह्या मुलांनी मित्रांनो काय केलं होतं त्यावेळेस, खास करून त्या याच्यासाठी निवेदन केलं होतं की जे आता कुलकर्णी साहेबांच्या नावाने जे पत्रक निघले त्या कुलकर्णी साहेबांना भेटणारी हीच टीम होती मित्रांनो आमची. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खोटं वाटत तुम्ही पास पण पाहू शकता, पास 185 नंबरचा पास होता त्यांचा त्यावेळेस आणि त्या पासवरती ते त्या ठिकाणी गेले होते. आता जे परिपत्रक आले ते काय आपण पाहणार आहे. मात्र तत्पूर्वी मित्रांनो एक मिनिट मी तुमचा घेतो, क्षमा असावी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नुकतीच जयंती पार पडली, त्या जयंतीनिमित्त आपण आपल्या चालू घडामोडी एक्सप्रेस बॅचला ऑफर दिली होती मित्रांनो. ही जी बॅच असणार, ही बॅच मित्रांनो तुम्ही म्हणशाल सर आम्हाला चालेल का? बाळांनो तुम्ही पोलीस भरती करत असाल, वनरक्षक असाल, तलाठी असाल, ग्रामसेवक असाल, TET असेल, टेट असेल, पेट असेल, ZP असेल, एक्झाम CET असेल, MPSC group C असेल, सगळ्या परीक्षा महाराष्ट्रात जेवढ्या परीक्षा होतात, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, स्टेट गव्हर्नमेंट, सगळ्या परीक्षेसाठी लागू असणार ही बॅच म्हणजे स्पेशल चालू घडामोडी बॅच, कारण चालू घडामोडी हा विषय सगळीकडे असतो मित्रांनो. ही बॅचचं वैशिष्ट्य तुम्हाला रोज 25 प्रश्न येणार, नवीन अपडेटेड चालू घडामोडी असणारे, मुद्द्यांचा परीक्षेच्या दृष्टीने महत्वाच्या मुद्द्यांचा समावेश असणार आहे आणि कमी पैशात सर्वोत्तम तयारी, संधी मर्यादित आहे. नंबर दिसतोय 9766853675 वर संपर्क करा आणि मला लगेच कॉल करा. फक्त ऑफर आजच्याच दिवस ऑफर आहे, नंतर आजपासून ऑफर बंद होईल, मग तुम्हाला पूर्णपणे फी भरूनच प्रवेश घ्यावा लागणार. ऑफर फक्त आजच्या दिवस आहे, तुम्ही त्या ऑफरचा लाभ घेऊ शकता. ओके, हे परिपत्रक आहे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसतंय.
या परिपत्रकामध्ये त्यांनी काय सांगितलेले पाहू शकतो आपण. 15 एप्रिल म्हणजे कालचं परिपत्रक मित्रांनो, पोलीस भरती 2024-25 ची पूर्वतयारीची जी बैठक आहे त्या बैठकी संदर्भातलं हे परिपत्रक मित्रांनो, का पूर्वतयारी कशा पद्धतीने केली पाहिजे किंवा पूर्वतयारीची <clears throat> बैठक आहे आलं लक्षामध्ये. मित्रांनो त्याच्यात सांगितलं की उपरोक्त विषयास अनुसरून पोलीस भरती 2024-25 च्या संदर्भात अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 17/4/25 रोजी सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली. म्हणजे ही बैठक व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उद्या होणार आहे मित्रांनो, उद्या सकाळी 11 वाजता, म्हणजे उद्या या टायमाला बैठक सुरू होईल आणि उद्या संध्याकाळी आपण लाईव्ह येऊन त्यामध्ये बैठकीत काय झाले जर त्याचं इतिवृत्त आपल्यापर्यंत जर पोहोचलं बैठकीतलं तर मी नक्कीच तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की देईन. तरी खालील नमूद घटक प्रमुखांना विनंती करण्यात येते की खालील अधिकारी यांनी सदर बैठकीकरता सोबत जोडलेल्या सहपत्रानुसार आवश्यक ती माहितीसह सदर बैठकीसाठी उपस्थित राहावे. मित्रांनो, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई कार्यालय, सह पोलीस आयुक्त प्रशासन, पोलीस उपायुक्त मुख्यालय 2 व कार्यालय अधीक्षक व आस्थापना लिपिक सगळ्यांना बोलावलेले. मित्रांनो, ही फीसीसाठी उपस्थित राहणारे संबंधित अधिकारी म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगसाठी. त्यानंतर पोलीस आयुक्त ठाणे शहर, पुणे शहर, नागपूर शहर, नवी मुंबई, मीरा भाईंदर, पिंपरी चिंचवड, नाशिक शहर, औरंगाबाद शहर, अमरावती शहर, सोलापूर शहर, लोहमार्ग शहर, ह्या सगळ्या शहराचे जे सीपी आहेत त्या सीपींना बोलावलेलं आहे. त्यांच्यासोबत उपस्थित राहणारे जे अधिकारी असणार ते इतर पोलीस आयुक्त असतील, सह पोलीस उपायुक्त असतील, कार्यालय अधीक्षक असतील, आस्थापना लिपिक असतील, सगळे राहणार आहे. म्हणजे ही जी बैठक आहे मित्रांनो, ही बैठक राहणार आणि ही गुगल मीटद्वारे ही उपरोक्त व्हिडिओ कॉन्फरन्स ही जी आहे हे गुगल मीटच्या लिंकद्वारे होणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहत असाल कार्यालय अधीक्षक अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य SB Kulkarni, आणि ह्या कुलकर्णी सरांनाच मुकुल भाऊ आणि मुकुल भाऊची टीम या ठिकाणी 2 वेळा भेटली होती. ज्यावेळेस आम्ही आझाद मैदानाच्या वेळेस गेलो होतो तिथं, त्यावेळेस सुद्धा आझाद मैदान फर्स्ट टाइमचं पाहिलं, त्यावेळेस मुकुल भाऊला आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो, त्यावेळेस पण कुलकर्णी सरांना आम्ही भेटलो होतो. त्यांनी केलं, पण कुलकर्णी सरांचा मुकुल भाऊचा संपर्क चांगला आहे, म्हणजे कायम त्यांचं येणं जाणं म्हणजे ते त्यांच्याकडे जात असतात कायम काही काम असल्यानंतर. त्याच्यामुळे हे जे आहे ही खरी बातमी आहे आणि याच्यामधून मित्रांनो नक्कीच आपल्याला खूप काही घेण्यासारखं आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना विनंती असेल का मित्रांनो आपण आपली तयारी जोरदार करा. एक भरती नक्की, मी वारंवार पहिल्यापासून सांगतो की तुम्हाला एक भरती तुमच्या नशिबात नक्की आहे. ही एक भरती झाल्यानंतर पुढच्या 27ला, कारण ही भरती झाली तरी 26-27 पर्यंत चालणार, 26 पर्यंत चालणार, म्हणजे 27ला कुंभमेळा भरती होणार नाही आणि मग त्याच्यानंतर मित्रांनो माग होईल ना होईल माहित नाही. त्याच्यामुळे आता या भरतीचा फायदा करून घेण्यासाठी मित्रांनो चांगला अभ्यास करा, जोरदार अभ्यास करा. आणि विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो की आपली टेस्ट सिरीजची ऑफर फक्त आजच्या दिवस आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज लावायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती स्पेशल ऑफर होती मित्रांनो आपली 14, 15, 16 आणि आज ही ऑफर संपते मित्रांनो. तुम्ही म्हणशाल सर मी पोलीस भरती नाही करत, काही भरती कर, कोणती भरती कर, चालू घडामोडी विषय लय महत्वाचा असतो, त्याच्यामुळे या बॅचसाठी तुम्ही प्रवेश करू शकता. मित्रांनो काहीच करायचं नाही, फक्त खाली दिलेला नंबर आहे 9766856555, त्याच्यावरती मला गुगल पे किंवा फोन पेला फक्त 50 रुपये फी पे करायची आहे, त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि तुमचं नाव आणि जिल्हा टाकायचा आहे, एवढं टाकायचं आहे, तेवढ्यावरती तुमचं काम होऊन जाईल आणि तुम्हाला पेपर रेग्युलर मिळत जातील. ही बॅच आपली डिसेंबर महिन्यापर्यंत असणार आहे, म्हणजे दिवाळी ते डिसेंबरपर्यंत जेवढ्या काही परीक्षा होतील सगळ्या परीक्षेसाठी ही बॅच आपली उपयुक्त असणार आहे. ओके चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओ पर्यंत. मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.